वारस लावून जमीन परस्पर विक्री केल्याचा धक्कादायक प्रकार आता समोर आलाय. नांदगाव तालुक्यातील साकोरा येथे हा प्रकार घडलाय. नांदगाव तालुक्यामधील साकोरा येथे टाटा कंपनीने काही दिवसांपूर्वी सोलर प्लांट सुरू केलाय, परंतु येथील जमीन मालकांना भूलथापा देत त्यांनी भूमिहीन केलंय. त्यावेळी तलाठी गजानन नानई यांनी कोणत्याही प्रकारची चौकशी केली नसल्याचा आरोप मूळ जमीन मालक रमेश जाधव यांनी केलाय.
नमस्कार, मी रमेश शिवराम जाधव, जातीने भोई आहे. माझी जमीन साकोरा येथे पूर्णवसात पांजण, न्यू पांजण, गट नंबर 1 130 या जमिनीचे खोटे कागदपत्र लावून समाधान दगाभोई आणि तसेच पदावर बसलेले तलाठी साहेब ननई गजानन सखाराम यांनी खोटा पंचनामा करून व मृत्यू नोंद जिवंत असल्यावर सुद्धा मृत्यू नोंदी लावण्यात आलेल्या आहेत. तरी मला सर्व पदावर बसलेले अधिकारी यांना मी विनंती करतो की मी एक गरीब व्यक्ती असून मला न्याय देण्याचा प्रयत्न मला विनंती करावी, ही माझी विनंती आहे तुम्हाला. तरी गजानन ननई सखाराम आणि तसेच समाधान दगा भोई यांच्यावर गुन्हे दाखल करून या नोंदी रद्द कराव्यात, ही माझी सगळ्यांना विनंती आहे. बस एवढंच बोलून मी संपवतो.
एकीकडे शासन बळीराजाकरता हजारो स्कीम्स राबवल्या जातात, तर दुसरीकडे शासन प्रतिनिधी जनतेचे रक्त पित आहे, अशी परिस्थिती समोर येते. शेतच कुंपण खात आहे असं म्हणण्याची वेळ आता या शेतकऱ्यांवर आली आहे. त्यामुळे आता हा प्रकार समोर आल्याने नक्की काय कारवाई होते हे बघणं महत्वाचं ठरणार आहे. 9 न्यूज महाराष्ट्रासाठी नांदगाव येथून प्रतिनिधी अनिल धामणे.